निर्भिड_स्वराज्य टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलडाणा स्थानिक गुन्हे शाखेकडून जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी झालेल्या घरफोडींचा तपास लावत 5 सराईत आरोपींना गजाआड करण्यात यश मिळवले आहे. पोलिसांनी विविध ठिकाणी छापे मारून दरोडेखोरांना अटक केली असून सोन्या चांदीसह लाखोंचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये बाबासाहेब कोल्हापुरे शिंदे वय 22 राहणार विरेगाव तांडा तालुका जालना, विलास साहेबराव पवार वय 25 राहणार रामपुरी तालुका गेवराई जिल्हा बीड, अमोल सुरेश पवार वय 19 राहणार मंगळूर तालुका घनसावंगी जिल्हा बीड, दीपक मारुती शिंदे वय 20 राहणार विरेगाव तांडा तालुका जिल्हा जालना, पांडू गंगाराम पवार राहणार मंगळूर तालुका घनसावंगी यांचा समावेश आहे. अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी शहर पोलीस स्टेशनमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली. बुलडाणा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने खामगाव शहरातील आदर्शनगर भाग आणि इतर 4 ठिकाणी झालेल्या घरफोडींचा तपास लावत जालना जिल्ह्यातील ग्राम बिरेगाव आणि मंठा तालुक्यामध्ये तपास लावून तसेच वेशभूषा बदलून 2-2 दिवस रेकी करत आरोपींच्या हालचालींवर लक्ष ठेवत त्यांना गजाआड करण्यात यश मिळवले आहे. आरोपींकडून पोलिसांनी एकूण 6,71,064 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर आरोपींनी आतापर्यंत खामगाव शहरातील 4 चोऱ्यांसह जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी केलेल्या 14 दरोडे आणि 2 जबरी चोऱ्यांची कबुली दिली आहे. तर आणखी 4 आरोपींचा शोध सुरू आहे. या आरोपींकडून आणखी काही गुन्ह्यांचा छडा लागण्याची शक्यता अशोक थोरात यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या पत्रकार परिषदेला स्थानिक गुन्हे शाखेचे अशोक लांडे, शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक सुरेश नाईक नवरे यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
बुलडाणा जिल्ह्यातील 2023 मध्ये दाखल झालेल्या सर्व जबरी चोरी आणि घरफोड्यांच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा या ठिकाणचे असणारे PI Lande साहेब आणि त्यासोबतच त्यांची टीम, त्याचप्रमाणे जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकारी हे गुन्हे ओपन करण्याच्या अनुषंगाने उघडकीस आणण्याच्या संदर्भाने सतत प्रयत्न राहिले. त्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या जिल्ह्यामधल्या अशा स्वरूपाच्या मोडस करणाऱ्या गुन्ह्यांचं सगळं रेकॉर्ड तयार केलं आणि ह्या गुन्हेगारांना चेक करायला, ट्रॅक करायला सुरुवात केली. त्यानुसार त्यांनी जिल्हा बाकीच्या जिल्ह्यात आजूबाजूचं जालना असेल, वाशिम असेल, त्याचप्रमाणे नगरपर्यंत वेगवेगळ्या गुन्हेगारांना ट्रॅक केलेले आहेत आणि ह्याच्यात 5 गुन्हेगारांना आम्ही अटक केल्यानंतर यामध्ये बुलडाणा जिल्ह्यातील विशेष करून 16 गुन्हे ओपन झालेले आहेत. त्यामध्ये 14 घरफोड्या आणि 2 जबरी चोरीचे गुन्हे ह्या 5 गुन्हेगारांकडून आपण उघडकीस आणलेले आहेत. अद्याप अजून 4 गुन्हेगारांना अटक करणं बाकी आहे. या गुन्ह्यामध्ये या गुन्हेगारांकडून आतापर्यंत आपण 105 ग्रॅम सोने आणि त्याचप्रमाणे 256 ग्रॅम चांदीचे ऐवज आतापर्यंत आपण जप्तही केलेले आहेत. या गुन्हेगारांना आपण वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये ट्रान्सफर करून त्यांच्याकडून त्या गुन्ह्यात गेलेला मुद्देमाल असेल आणि त्यातले अन्य आरोपी असेल या अनुषंगाने अधिकचा तपास पोलीस करत आहेत.
ठीक आहे.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.